केदारनाथच्या धर्तीवर आपल्या परिसरात देखील एखादं सुंदर मंदिर असावं ही भाविकांची मनोकामना पूर्ण करण्यासाठी आदरणीय बाळदादांनी 2015मध्ये शिवपार्वती मंदिर सुशोभीकरणाचे काम हाती घेतले व सुंदर आणि अतिशय देखणे मंदिर उभा केले. गेली 17 वर्षे अखंडितपणे श्रावण महिन्यात व महाशिवरात्र यात्रा कालावधीत शिवपार्वती मंदिर शंकरनगर येथे माननीय श्री जयसिंह मोहिते पाटील तथा बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज सकाळी 7 ते सायंकाळी 7 असा अखंड भक्तीत लीन करणारा नामजप सुरू असतो. या अखंड नामजपामध्ये परिसरातील बहुसंख्य महिला सहभागी होत असतात. महिन्याभरात सुमारे 1 कोटी 35 लाख वेळा या महिला नामजप करत असतात. देवी महात्म्य व शिवलीलामृत या ग्रंथपठणावेळी सुमारे 1100पेक्षा अधिक महिलांचा सहभाग असतो. दरवर्षी शेवटच्या श्रावणी सोमवारी महाआरतीचे इथे आयोजन केले जाते. ज्या महिला आरतीमध्ये सहभागी होतात त्यांना खणा नारळाची ओटी देऊन सन्मानित करण्यात येते. नामजप करणाऱ्या सर्व महिलांसाठी रामेश्वरम व काशी विश्वेश्वर अशा मोफत तीर्थयात्रांचे व भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येत असते. तसेच काळाच्या ओघात नामशेष होत चाललेल्या पारंपरिक खेळांना पुनर्जीवित करण्यासाठी माननीय बाळदादांच्या संकल्पनेतून या वर्षीपासून दरवर्षी श्रावण महिन्यात नागपंचमी सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. सन 2007-8मध्ये ओम नमः शिवाय हा नामजप येथे अखंड 24 तास केला गेला. तसेच परिसरातील हजारो महिला व मुलींनी सहभाग घेत 1 कोटी शिवलिंग निर्मिती केली. शिखर शिंगणापूर येथील महादेवाच्या मंदिरात अखंड 10 दिवस अतिरुद्र अभिषेक सोहळा संपन्न झाला. यामध्ये शेवटचे 5 दिवस शिंगणापूर व पंचक्रोशीतील भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाशिवरात्र यात्रेचे भव्य दिव्य नियोजन बाळदादांच्या शिस्तबद्ध मार्गदर्शनाखाली होत असते. या यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांचा फडसुद्धा याच ठिकाणी भरवला जातो. शेतीशी निगडीत वेगवेगळ्या पिकांची प्रदर्शने, लक्षवेधक खिलार गायीचे प्रदर्शन व लोकांच्या मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाही आयोजित केला जातो. या सर्व बाबींचे आयोजन शिवपार्वती मंदिर परिसरात केले जाते. या सर्व नियोजनात बाळदादांचे योगदान खूप मोठे आहे. या योगदानाबद्दल आदरणीय बाळदादा यांच्या कार्यास आमचा मानाचा मुजरा.